जाऊ दे काय.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ येत राहील आमच्या चॅनलवर, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेन गोष्ट, मी आतापर्यंतचे जे ब्लॉग आहे हे टाकले नाही, ह्याचं कारण हेच का मला बहुत सारे कामं होते त्याच्यामुळं. आणि
कारण हेच हेच आहे,
मीच आहे कारण समजा, कारण मीच
कारण की आमच्या घरी ब्लॉग अपलोड करायचं काही हे नाही आहे. वायफाय आहे, सगळं आहे, एका मिनिटात ब्लॉग अपलोड होते. पण कारण हे आहे का करत नाही.
करत नाही म्हणजे मला असे भरपूरसे कामं राहते,
आणि मी खूप सारे शूट करून एडिट करून ठेवलेले आहेत, तरी पण.
तरी पण हा व्यक्ती असा आहे वैभव नाईक की हा करू नाही शकत काम. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता बस ब्रश करता, खूप सर्दी झाली, बाबू पण उठायचा आहे, प्राची पण उठायचं आहे. तर मला आज आयफोनचं स्टँड घ्यायचं होतं, तर आता ब्रश करून घेतो. तर प्राची पण येत होती सोबत, पण प्राची तर आता झोपून आहे, त्याच्यामुळे मीच जाऊन लवकर घेऊन येतो. तर गाडी पण मला रिपेअर करायला टाकायची आहे, कारण की पूर्ण खराब झाली, सर्व्हिसिंग पण करायची आहे याची. तर गाडीचा सेल्फ काम नव्हता करत, म्हणून मग किक मारून गाडी चालू करायला लागली. तर मी आता स्टँड घेतलं आणि निघालो घराकडे. साईश उठला तू? तर मित्रांनो, स्टँड लावून व्हिडिओ काढायसाठी आता एक नंबर वाटत आहे. तर आपले कार्यकर्ते अजून उठायचेच आहेत. काय खाताय व पोरी?
मंचुरियन.
तर बघा बाबू परत झोपलेला आहे. आज पार्सल नाही आले का तुझे? आज मंचुरियन पार्सल आलं तुझे.
एक काय ना काय हे घ्या.
हे हे कोण खाताय?
हे तुम्ही, मी हो.
आणि हे तू खाता? तू खाता खरंच?
हम्म.
अहो गेंडर होईना ते.
तुम्ही काय खाता मग? गेंडर घ्या.
मी नाही खाणार, मी तर माझ्यासाठी पिझ्झा बनवलेला आहे.
हम्म.
हम्म.
पिझ्झा मी खातो, हे तुम्ही खा गेंडर फेंडर.
जास्त शहाणपणा नको करू, तेनी जास्त बोलून राहिले का?
हे एकच देसान ना, मी दोन दे. हे
हे
घेऊ का बेल ना का घेऊ तर नस
केवर हा तवा नाही घेत.
घ्या भाज्या भाज्या करू नका.
एलपाडी राहता, एलपाडी राहता, नुसती एलपाडत राहते. नूडल्स आणले म्हणून खुश आहे.
हम्म घ्या खा लवकर.
एक मोठा हाथी घूमने गया, दूसरे हाथी को मिलके भगा.
तुम्ही
दिल्ली के हाथी को. वो क्या बोला रे तूने?
तुम्ही हाती
हा का म्हटलं, का म्हटलं, का
जा माझ्या डोकं नका खाऊ.
काऊन?
काय खाऊ?
हो ना तर.
तुला याचा
चालते का मग म्हणते राहू दे काय असं राग येते मला, इकडून नाही बोलते तिकडून नाही बोलते.
इकडल्या याच्यावर ठेव, इकडे जास्त लवकर तुटते.
घ्या घ्या. हा
कल्ला बाजार नको करू.
तुम्ही नका कराल लवकरला बाजार.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता प्राची किती भानगोडी आहे.
हम्म. तुम्ही साहेब भानकोडे या ना, तुमचं नाकच कापून टाकतो. खाच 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 असं.
खाच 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 खाच.
हम्म हम्म ठीक आहे.
ठीक आहे ना?
काल का म्हणे तुम्ही महालक्ष्मी आणतानी चाल ना तू, पूर्ण सामान घेणं होते.
हम्म. हम्म.
मग थोड्याच वेळात का म्हणता, थोड्याच वेळात का म्हणते काय नाही येतो तू, राहू दे ना, मी जाऊन येतो ना.
अव पण तू अर्ध्या घंट्यानं
आत्ता पण तसाच.
मा तू काहून असं करता म्हणते मा बोल बरं.
हम्म बापले का सारखेच आहे तुम्ही, सारखे राहिले बापोड्या.
किती बडबड करता म्हणते तू, किती बडबड करता म्हणते तू. बापुड्या घे ना मग आता करतो का तयारी? चलाच आहे ना तुला.
मी येत नाही.
सांग, खरं खरं सांग.
मग नाही यायचं ना देवा, नाही
नाही हाच आहे का? तसा सांग ना मग. ठीक आहे. तर मित्रांनो आता मीच चाललो.
यायचं राहील तरी तुम्ही का म्हणता पेट्रोल भरायचं आहे, काय येत असं आहे, मग कायले येत विचार काय जायचे तुम्हाला?
पण नाही मला विचार येते ना व पेट्रोल टाका लागन का? तर तुला यायचं असेल तर पेट्रोल टाकायला काही विषय नाही.
मग काय टाकतो ना, टाका ना मग.
हा म्हणजे तुला यायचं आहे ना. कल्ला कर हय म्हणा तिले, मम्माले कर मम्मा हय म्हणा. ए, बोट दाखव बोट बोट. मम्मा मम्मा कुठं आहे मम्मा? तुला यायचं आहे, फिरायला यायचं आहे तुले. तर मित्रांनो आता मी शूट वगैरे काढून आलो, म्हणजे गेलतो. तर आता तिथचं काही तुम्हाला सीन वगैरे दाखवला नाही, कारण की मी मोबाईल पण नव्हता नेला. तर मोबाईल होता मॅडमकडे. तर मॅडमचा चेहरा बघू शकता तुम्ही, काय लावलेलं आहे. तर काय लावलं होतं प्राची पाहू दे.
बाबून लावलं, बाबून लावलं काजळ.
पण काय लावलं, कुठं आहे,
हे बघ.
कोणती डब्बी होय, का होय, कशी असते ते?
इकडं तर पाय, इथं इथं पान हे वाईट.
बापरे वाईफ पूर्ण काळे काळे.
हम्म हात हे नका, हे नको पाहिजे.
कुठं आहे ते? कोणतं होय, कोणतं होय? अरे रे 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 नको बघा रे साईजचे. तर बघा माझ्या ताईनं काजळ पाठवलेलं आहे बनवलेलं. तर हे आम्ही लावत असतो. तर अतिशय सुंदर असं काजळ आहे. तर पहा आमच्या बा बाईला, ते तिच्या बहिणीसोबत गोड गोड बोलत आहे.
इतने छोटे कर दिए बाल मेरे, देखो.
ठेवून दे, ठेवून दे हो काजळ.
ऐसे नहीं बढ़ते.
तर अतिशय बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी प्राची दिसत आहे. इकडे बघ ना ग, इकडे पाय ना पूर्ण असं पाय ना ग. अगं लाजू नको ग बाई.
पा गाईज, मी हे साडी बापरे काय आहे?
ए गाईज, तर बघू शकता प्राची किती सुंदर दिसत आहे.
बापरे बाप, किस दिया
ए ए प्राची, आयक तर लाड तर करू दे तू या.
हे बा तनु दीदीला पा किती मोठं बिस्किट भेटलं.
काय हो इकडे तर पाय एक वेळा.
हा
किती क्यूट दिसते ग, किती क्यूट दिसते ग, किती क्यूट दिसते ग.
खरं
हा इकडे पाय एक वेळा.
जा त्या लेकरांना लावलं ते अलग आहे का जे मला लावताय आता. हे बा.
आणि आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला याचं बी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि नेक्स्ट ब्लॉग साठी मित्रांनो इंतजार करा. आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 माझ्याकडून शुभेच्छा. आणि नेक्स्ट ब्लॉग साठी तुम्ही इंतजार करा. Bye bye.
Bye.